पत्नीच्या मृत्यूचा विरह सहन न झाल्याने हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने पतीचा देखील मृत्यू झाल्याची घटना घडली. ही धक्कादायक घटना सांगलीच्या खानापूरमधील आळसंदमध्ये घडली. मिळालेल्या माहितीनुसार दोन ऑगस्ट रोजी सुनीता जाधव यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. रिवाजानुसार मंगळवारी ऐवजी बुधवारी त्यांचे रक्षा विसर्जन करण्यात येणार होते, परंतु त्याच दिवशी पत्नीच्या मृत्यूचा विरह सहन न झाल्याने पती धनाजी जाधव यांना देखील हृदयविकाराचा तीव्र झटका आला. तातडीने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. पत्नी पाठोपाठ पतीचा देखील मृत्यू झाल्याने जाधव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेमुळे मात्र आळसंद गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान सांगलीत शासकीय रुग्णालयातील परिचारिका विद्या सतीश जाधव वय एकोणचाळीस, राहणार पोळमळा, त्रिमूर्ती कॉलनी, सांगली यांना बेदम मारहाण करण्याचा प्रकार घडला. संशयितांनी घरातून एकावन्न हजार रुपयांचा ऐवजही लंपास केला. जाधव यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अजिता सिंग कापसे, माही कापसे, रजनी सिंग, सरबीर सिंग व पेपे सिंग सर्व राहणार पोळमळा, त्रिमूर्ती कॉलनी, सांगली यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. मारहाणीचा प्रकार एक एप्रिल रोजी सायंकाळी सात ते रात्री नऊ दरम्यान जाधव यांच्या राहत्या घरी घडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. विद्या व संशयित अजिता सिंग कापसे यांचे यापूर्वी भांडण झाले होते.